काय होणार काय होणार, सकाळपासून गिरायक आलेलं नाही.
त्या हत्तीला विचारून गेलं त्याची पण किंमत करायला लागली आणि हे पण दाखवलं ते हलते असं. हे काय आता हे काय नवीन नवीन गोष्टी मला कसं कळणार?
अहो या जत्रेमध्ये आपलं असं एक दुकान टाकलेलं आहे, मुरमुस ठेवले, स्वेटर ठेवले, टोप्या ठेवल्या, खेळणी ठेवलेली आहे, पण गिरायकाचा भाव करत जात आहे, पैसा जमा झालेला नाही.
मला पण टेन्शन आलं हो.
हा
अरे दुकानामध्ये जाय रे. कुठल्या दुकानात जाऊया?
अरे वैताग दुकान पुढे कुठेच कोण स्वस्त देत नाही रे. हे वगैरे घेतलंय फक्त.
अरे असाच गेली तर काय म्हणती? अरे मुंबई करायचे रे.
टोपी टोपी
हे बघ, हे बघ दुकान आहे.
अरे ह्या दुकानात बघूया रे.
हे कसं दिले जरा?
सत्तर रुपये.
अरे हा सीझन आता कुठं काय नेतोस तू?
मले भाव भाव
मस्त मस्त.
मलिंगा, फुल मलिंगा, मलिंगा दाखव. तिला दिलं
दोनशे रुपये
दोनशे.
दोनशे रुपये.
काय सांगतो, तिकडे पन्नास रुपयाला भेटतो.
नाही नाही, हे इथलं नाही आहे, आपलं श्रीलंकेच आहे.
बर श्रीलंकेवरनं मागवलं.
हा मग मग मलिंगा श्रीलंका.
मलिंगा का
अरे मेड इन इंडिया कशासाठी आहे?
नाही असं नाही, हे बघा, हे ना श्रीलंका हे काय हे काय.
अरे
नाही, हे बघ, हे बघ, बरोबर आहे का?
अरे झक्कास, एकदम बॉलिवूड हिरो बघ, बॉलिवूड हिरो आहे.
हे हे
वा वा, छान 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 छान. ऐंशी रुपये.
किती चाळीस रुपये.
आणि चाक कुठं आहे?
नाही तर आहे ते चालवलं पाहिजे.
कोकणी का काय कुठं चालवल्यावर बाहेर येतं?
गला सुद्धा गला सुद्धा
आहे आहे नाही नाही,
आणला पाहिजे.
चांगलं आहे चांगलं आहे.
कुठून आणलं? हा कुठं कुठून आणलं? भांडे भांडे
अमेरिका अमेरिका.
अरे अरे हे माणूस किती भिंत, माणूस किती भिंत.
भांडीवाला.
नाही असं नाही,
मग काय?
घ्यायचं तर घ्या लगेच.
नाही, दुसरं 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 दाखवा, दुसरं दाखवा,
सकाळपासून डोकं खातात तिथे येऊन.
अरे आम्ही घ्यायलाच आलेलो आहे.
दुसरं दाखवा, दुसरं दाखवा, दुसरं दाखवा.
पांढरं
अरे हा भारी आहे.
टोपडा पण त्याला घ्या घ्या.
हात नाही आहे, हात नाही ना, हात नाही आहे.
हा बघा फाटला इकडं,
हाय हाय
हाय हाय.
हा बघा फाटला इकडं.
नाही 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 आहे बस बरोबर आहे.
किती किती काय तीनशे?
तीनशे रुपये.
तो दोनशे रुपये बोलला होता, तरी आम्ही इकडे आलो.
ते काय आहे, त्यापेक्षा किटली गरम आहे त्याच्या.
राहू दे, काय नाही, हेच घेतलेलं बरं तो वीस रुपयाचं.
माझा माझा
नाही नाही, माझाही वाटते.
काय तुम्ही तीनशे ना चारशे रुपये सांगताय?
मग काय करणार काय, असंच मग भाव करावा लागतो.
काय परवा हे थंडी पड थंडी पडली होती,
तीनशे तीनशे अडीचशे अडीचशे तीनशे पर्यंत आपण दिल दिलंच आपण, दोनशे दिलंच आपण.
मग हे परवा थंडी पडली तर हे तुम्ही वापरा, मी धुवून ठेवतो.
समोर सर्वांसमोर बोलू नको तू.
आता कसं भागवायचं हो? कसं चालणार?
कोण येते बघूया आता.
आ स्वेटर स्वेटर थंडी चालू, स्वेटर घ्या.
देव काय?
आ या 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 या.
हे बघ, हा आपला देऊल. हा, हे सगळं देव आहे. तू नमस्कार केलास? केलास ना? मग तिथं दुकान ताबे तिकडे दुकान आहे, तिकडे जावे ताबे. मागाशी खेळणं घेतलेली ती हा बघ, त्याच्यातलं तिथलं दुकान आहे. आमच्या भाऊजी पण आले होते दुकानात. काय
टोपी घ्या टोपी, लहान मुलांसाठी खेळणी घ्या.
आंबा आंबा दुकान हत्ती पण आहे. घेणार आहेस? काय घेणार आहेस?
हा बाबू बाबा असा होता
असा होता का असा होता?
आणि हा
काय चालतं काय चालतं
हो हा बाबूपेक्षा बाबू झालाय.
चालणार चालणार चालणार, घरी गेल्यावर चालणार.
चालेल. तुला काय हवंय? काय हवंय तुला? काय हवंय तर घे.
टोपी पाहिजे, थंडी लागते.
फाटलेली नाही ना बघ.
नाही नाही, चांगले चांगले, एक नंबर माल, एक नंबर माल. अजिबात थंडी लागत नाही याच्यात.
होय,
नाही ना अजिबात.
थांबा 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 जरा थांबा.
काय घातला का तो?
कसं घालतात का मटन पोरगा असं आहे ते. हा
अच्छा, असं आहे काय? झालं, मला वाटलं सगळंच घालायचं आहे का काय. तुला होते थंडी लागते? नाही लागत आहे ना? मग तू कुडकुडतोस कशान? मग ही पिशवी पकड.
घ्या घ्या, अजून आहे, भरपूर आहे, भरपूर आहे. घ्या घ्या, दाखवतो दाखव दाखवतो.
हा दाखवा ना.
स्वेटर घ्या, ही टोपी बघा,
हा कसा आहे हो?
हा तीनशे रुपये.
तीनशे.
होय होय,
हे साडेतीनशे.
हा गोलगोल
घ्या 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 हो घ्या.
परवा असंच नेलं होतं मुंबईला मी.
हा घेता.
हा होय होय होय, त्यांना सेम मी सहा सहा जोड्या आणल्या होत्या.
ते आपल्या मुंबईला
तुझ्याकडे किती नेलं होतं? बघ, आपल्याकडे पैसे नाही, तर पन्नासच राहिले. त्याच्यात काही आला तर घ्यायचा, नाही तर जायचा. हा
चला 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 चला.
बरं, ही टोपी किती झाली हो?
पन्नास रुपये,
हा
पन्नास रुपये टोपी.
ही पन्नासशे त्याच्यात काय आहे?
हा, पन्नास रुपये टोपी आहे ती.
साठला देणार काय?
अजिबात नाही. चाळीस ला घे, चाळीस ला, चाळीस ला घे,
साठला देणार तर नको, अजिबात नाही.
चाळीस रुपये.
पन्नासला देणार तर घे,
अजिबात नाही, चाळीस रुपये घे,
अजिबात नाही.
चाळीस रुपये घ्या बोला ना.
तुम्हाला सांगितलं ना पन्नास हजार देणार, अजिबात नाही,
अजिबात नाही, चाळीस रुपये घे. अरे चाळीस रुपये घे टोपी, चाळीस रुपये घे टोपी.
अजिबात नाही. पन्नास हजार घेणार.
चाळीस रुपये घे, घे टोपी घे, चाळीस रुपये. गिऱ्हाईक नाही सांगा मला, गिऱ्हाईक नाही. घे, ही पण घे, ही पण घे टोपी चाळीस रुपयाला.
चाळीस नाही, पन्नास हजार घेणार. तुझा तू एवढा काय मोठा आलाय गिऱ्हाईकाची?
अरे सर्व भाव करायचं, सर्व भाव करायचं. एक टोपी घे ना, घे ना, चाळीस रुपये चल.
अरे म्हणून काय आला गिऱ्हाईकाची असं बोलतात काय? अजिबात नाही.
मग किती हवं तुला?
पन्नास घे, पन्नास घे,
किती हवं तुला? पन्नास
पन्नासच आहेत माझ्याकडे,
पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये
अजिबात नाही, पन्नासच देणार.
दे, पन्नास घे, घे, चल चल, जायचं भाऊ.
घे घे टोपी, जा तू, काय बघून घे तुला.
हाय हाय.
काय
ए या या, भवानी झाले. अरे बरं पण बरं
काय बरं
कंटाळलो, एक गिरायक नाही येतो ते भाव करतो, हे किती ते किती, शेवटी कंटाळून दिलं की नाही. ए या या या, एक कानावर ती, एक कानावर ती, या या या, चुरमुरे चुरमुरे घ्या, बिना टायर रिक्षा घ्या, बिना टायर रिक्षा घ्या. ए टोपी माझी, हा ए या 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 लवकर या. आहा
थंडी लागते. सुनेने घरातून बाहेर काढलं. बायको होती तोपर्यंत एवढं सोडून गेली. एवढं डोक्याला बांधून ठेवलं. सुनेने घरातून बाहेर काढलं. कुठे जागा म्हणजे बाबू तुझ्या बाजूला घेतो, थंडी लागते, थंडी लागते हो.
ओ बाबा, ओ बाबा, बाबा बाबा इकडे इकडे
थंडी
इकडे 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 इकडे. हा हो, आम्हाला माहिती आहे.
लागते हो.
ठीक आहे, ठीक.
बायकोने एवढं ठेवलं, ती गेली. सुनेनी पहिला पाऊस पडला श्रावणाचा, हातरून सगळे कपडे बोचका मारला, मोठा हाऊर आला ना, त्याच्यात वाहून टाकलं.
तुम्हाला
त्याबरोबर मला पण टाकलं असतं ना तर बरं झालं असतं.
नको नको बाबा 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 तसं बाबा त्रास करून घेऊ नका
म्हणजे हे दिवस बघायला नसते लागलं. नाही, एवढा फिरून फिरून आता गावाच्या देवीच्या आहे सगळ्यांचा प्रसाद मिळतो, त्याच्या आशेने आलो.
बाबा. बाबा बाबा काही त्रास करून घेऊ, आम्ही आहोत ना, आम्ही आहोत ना.
तो थोडासा आता बाबा मला घेतो खाली, थंडी लागते.
बाबा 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 बाबा, तुम्ही तुम्ही तसा काय तुम्ही तुम्ही तसा काय विचार करू नका, तुम्ही तसा विचार करू नका, तुम्ही तसा विचार करू नका, तुम्ही तसा
नको रे बाबा, मी थंडी नको.
बाबा, तुम्ही खाली टेकू नका, खाली पण थंड आहे.
विचार करू नका.
कुठे उभा राहू? कसा उभा राहू? कसा उभा राहू? का असा उभा राहू?
थंडी
होय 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 होय. तुम्ही काय तसं मनात आणू नका, तुम्ही तसं काय मनात आणू नका, तुम्ही तसं काय मनात आणू नका.
नाही
हा तुम्ही काय करा, एक काम करा, हो काय अजिबात आम्हाला
बाबू, बाबू घरात देतो का? बाबू शेतात देतो का?
हे घे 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 तुम्हाला तुम्हाला हे घे हे घे घे
अरे कसं रे देव, त्याच वेळी वाहून टाकलं असता तर समुद्राला तर भेटलं असतं.
बाबा
बाबा तू एवढा माझ्यासाठी करतोय, मी काय तुला देऊ?
नाही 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 तसं नाही नाही नाही
माझ्याकडे फक्त बायकोने एवढी सोडून दे, एवढा नाही बरं वाटलं अगदी खरोखर.
नाही आम्हाला काय आम्हाला काय देऊ नका हो, आम्हाला कळतो हो. हा म्हाता म्हातारे माणूस, म्हातारे आम्ही सुद्धा म्हातारे होणार हो, झालो तर.
पण बरं देवासारखा देव आला. आणि खरोखर बाबा मला जगावलं सर नाही तर खरोखर पण असा झालाय आता जीव नाही एकदम हे टिकवतोपर्यंत.
हो बाबा, आमची पण अशीच वेळ येणार आहे.
नंतरच काय, नंतरच काय, तुम्ही काय आहात?
आम्ही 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 आहोत आम्ही आहोत हो.
नाही मी असं काहीतरी काहीतरी केल्याशिवाय नाही जमणार.
नाही हो बाबा, तुम्ही असं काय मनात आणू नका हो, तुम्ही मनात आणू नका, तसं काय करू नका, काय काही करू नका हो बाबा, तुम्ही काय करू नका, मनात तसं आणू नका.
नाही बाबा काहीतरी करावंच लागणार, नाही तर काय दुनिया आहे मोठी आहे. कोण कोण नाही
हा आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत ना.
मग मग तुम्ही मला साथ द्याल ना?
हा देतो हा.
मला लग्न करून द्या.
हो मी म्हणतो तुम्ही वस्ती जाणार की काय लग्न करायचा विचार करता हो बाबा तुम्ही बाबा हा असं होय म्हातारपणा
काय करू, ती तरी साथ दे. होय मरेपर्यंत ते बघेल ना, लांबून बघेल पण जेवायला तरी देईल.
हो बरोबर आहे, पण आता तुमची अर्धी लाकडं गेली खाली तिकडे, तुम्ही आता कसलं लग्न लग्न करता?
काय वर्तन हेल द्यावा ना, त्याचं पण असे भेटायला पाहिजे.
हा हा
आणि ते तडमडून तडमडून जायला व्हायचं
मी म्हणतोय मी म्हणतोय काय दुसरे विचार करतो की काय कुठं जायचं वगैरे, तुम्ही लग्नाचा विचार करता होय काय?
नाही. म्हणून म्हटलं कोणतरी जोड करून आलं तर बरं होईल, मग तेवढाच दिवस जातील ढकलून ढकलून.
हे काय हे बघा, हे तुम्हाला दिलंय ना, शांत जाऊन बसा तिकडे जरा, जा जावा जावा
हा जाऊ मी.
बाबा हे उघडं आहे ते झाकलेलं आहे सगळं.
हा बाय तू किती चांगली आहेस ग, माझ्यासाठी एवढं आणलास.
आता हे झाड बाबा, लग्नाचा विषय घेऊ नका, हे झाड सुकत निघालंय.
हा सुखच निघालं मग जातो मी आता. बाळाची भाषा चांगली रे बाबा, भेटला देवासारखा म्हणून मी वाचलो.
हा जावा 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 जावा.
आता जातो. हा आता मला गरम आला, मी कडक होऊन जातो आता. काय मस्त गरम झालोय. हा.
बघितलंच काय माहिती आहे आताचे बघा या मुली आहेत, या ज्या आहेत ना, ते कसं वय झालं सासू सासऱ्यांचं की नको आम्हाला म्हातारा, हा बाहेर, आणि आपण मस्त राजूस मस्त जगायचं आणि म्हातारपणाला बाहेर टाकायचं, असा विषय आहे तो.
हो, आई वडील मग असे फिरत असतात.
काय ठीक आहे, आपण काय करणार, ठीक आहे ठीक आहे,
असू दे, आपण चांगला काहीतरी केलंय ना, आपण पण आपल्या काहीतरी तयारीमध्ये कुठेतरी पुढे येऊ.
बरोबर बरोबर. ए टोपी घ्या टोपी, गाडी गाडी घ्या, गाडी गाडी, ए गाडी गाडी, एक कासव घ्या कासव घ्या, साखर कासव घ्या.
ए सोनाली,
अरे चला चला, ए चला,
ए सोना.
ए चला चला, ए रिंगे रिंगे.
काय हो, अहो जत्रेत तरी मला सोनाली म्हणत जा.
हा, अगं तू माझी लाडकी सोना ना.
हा सोना घरी ठीक आहे,
हा
बघा तिला किती प्रेम करताय.
घरी ठीक आहे, पण इथे तरी जत्रेत तरी म्हणा सोनाली म्हणून.
हा होय, पण कसं लोकांना पण कळलं पाहिजे मी तुझ्यावर किती प्रेम करतो ते. हा बरोबर की नाही?
ते बरोबरच आहे हो. हो
बरं, आज आपली जत्रेचं एवढी तू खरेदी केलीस आहे ना, खूप खूप.
हो ना,
घरात जाऊन मस्तपैकी आराम करायचा.
नक्कीच होईल आराम.
हा
माझे पण पाय दुखले तो.
होय ना?
हो
बरं, तुला आणखी काय घ्यायचं आहे काय? हा
मी काय म्हणतोय, हा आपल्या गाडी नको.
काय पाहिजे? हा गाडी पाहिजे.
मी काय म्हणतो,
अगं गाडी घेऊया, आता आपल्याकडे बाळ येणार आहे की नाही?
अहो पण त्याला अजून अवकाश आहे.
पण ते हो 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 नाही पण आमची सोना आहे ना, तिच्या पसंतीची घ्यायची.
घेऊन ठेवा, घेऊन ठेवा. हा हा असं होय.
अहो अहो पण मी काय म्हणते, त्यापेक्षा आपले सासरे बुवा आहेत की नाही, त्यांच्यासाठी ती टोपी घेऊया
म्हणजे सोनासाठी मोना.
गप.
ना.
सासरे बुवा, सासरे बुवा काय? हा
अहो जसे माझे बाबा की नाही,
नाही नाही, हो बरोबर, असू दे. तुझ्या बाबा, तुझ्या बाबा तुझ्या घरात.
अहो पण ते सुद्धा माझेच बाबा आहेत की नाही. आता तुमच्याकडे आल्यावर ते पण माझेच होणार की नाही. मग जरा त्यांना कानटोपी घेऊया आपण.
नाही नाही, माझ्याकडे पैसे नाही.
हो असं काय करताय?
नाही नाही, अजिबात काय घ्यायचं नाही.
अहो तुम्ही असं रागवू नका. खरं म्हणजे आता म्हातारपण नाही, तसं नाही, ते बरोबर बोलताय तुम्ही, पण म्हातारपणी गरज आहे हो या टोपीची तुमच्या बाबांना.
सोना, तुला इथलं काय घ्यायचं आहे?
हो आपण बाकी सगळं खरेदी केलंय हो, पण जरा आई बाबांसाठी काहीतरी घेऊया.
बरोबर आहे
सांगितलं ना घ्यायचं नाही म्हणून.
अहो घेऊया हो काहीतरी.
नाही घ्यायचं, माझ्याकडे पैसे नाही.
हो असं कसं, आता एवढी आपण सगळी खरेदी केली, हा मग आता जरा सासरे बुवांसाठी घे.
केली ना. अगं त्यांची आता लाकडं अर्धी गेली.
हो असू दे हो, आता ते म्हातारे झालेत पण त्यांच्यामुळे आपण आहोत की नाही आता इथे.
हो आपण आहोत ठीक आहे, पण त्यांनी का आमच्यावर काय मेहरबानी केली काय?
बाबाविषयी.
अहो मेहरबानी नसली केलेली, पण त्यांनी एवढं वाढवलं आपल्याला सगळ्यांना.
हा ठीक आहे, त्यांचं कर्तव्य होतं ते.
हो पण आपलं कर्तव्य आहे की नाही आता त्यांना सांभाळायचं.
आतापर्यंत मी त्यांना बघितलं ना, आता हे असले हे काय स्वेटर, हे काय हे, असं का?
आता थंडीला आहे की नाही.
माझ्याकडे पैसे नाही, नाही घ्यायचं नाही. चल तुला काय घ्यायचं?
अहो ओ ओ भाऊ ह्या बोलतात ते बरोबर आहे. आता गरज ह्या म्हातारपणी ही यांची गरज आहे हो आता त्या म्हातारपणात बाहेर. त्या बोलतात ते वाईट बोलत नाही, बरोबर बोलतायत त्या. घ्या ना, जास्त किंमत नाहीये.
तुला धंदा करायचा आहे?
नाही म्हणून
हा आमच्या भानगडीत तू कशाला तोंड घालतोस?
नाही तसं नाही, पण विषय कसा की शांत बस.
अहो तुम्ही पण जरा शांत घ्या. कसं आहे बघा, ते सुद्धा धंदा करायला बसलेत की नाही. आपण किती असे पैसे लागणार आहेत त्याच्यासाठी
जास्त नाही, सत्तर रुपये.
बघा.
मला तुला किती वेळा सांगू की आपण आतापर्यंत त्यांचं भरपूर केलं, त्याच्यापुढे मग त्यांच्यासाठीच करत राहायचं. आपलं पुढचं आयुष्य कसं आपण घालवायचं?
हो पण असं सत्तर रुपयाने काय होणार आहे त्यांचं?
अहो स्वेटर पण आहे दोनशे रुपये, दोनशे वीस रुपयात काम होऊन जातं स्वेटर.
बघा.
हे असे धंदेवाले असतात ना, असे गळ्यात एक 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 वस्तू आपल्या मारतात.
किती गरमी येते दोनशे वीस रुपयात.
अहो पण बघा ना किती छान आहे तो, त्यांना व्यवस्थित होईल.
अहो दोनशे, अहो एवढी थंडी पडली आणि दोनशे वीस रुपयात काम होतं. पाव्याला विचारा.
मी काय म्हणतो माहिती आहे, फार मोठी किंमत नाही, पण आज आई वडिलांनी तुम्हाला शिकवलं, वाढवलं, मोठं केलं आणि तुम्ही ह्या टोपीसाठी तुम्ही किंमत करता त्यांची. घ्या ना, म्हणतायत ना, गरज आहे त्यांना आज टोपीची. वाटलं तर मला पैसे देऊ नका, घेऊन जा.
घेऊया हो.
हो, त्यांनी जन्म दिला नसता तर मी हे जग तुम्ही पाहिलं नसतं आणि त्याच्यापुढे हे आली नसते.
घ्या. आणि तुम्ही काय आम्ही काय म्हातारपण होणारच ना. ही जर का वेळ नंतर आमच्यावर आली तर घ्या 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 वहिनी, पैसे आम्हाला नको, पण म्हातार त्या बाबांसाठी म्हाताऱ्यांसाठी घेऊन जा.
पैसे नको.
नको आम्हाला पैसे, घ्या घ्या घेऊन जा.
हो या हो.
दादा, तुम्ही खरोखरच माझे डोळे उघडलात. आतापर्यंत मी फक्त माझाच विचार करत होतो, आई वडिलांचा विचार करत नव्हतो. तुम्ही म्हटलात यापुढे कदाचित तुम्ही कदाचित नाही, तुम्ही सुद्धा म्हातारे होणार आहात.
म्हातारेच होणार आहे.
सोना, रागू नको. मी तुझ्या ओरडलो पण माझ्या लक्षात नाही आलं.
हो, असं नाही हो, पण तुमची चूक तुमच्या लक्षात आली ना, मग खूप झालं त्यात.
नक्की दादा, काय माझ्या आई बाबांसाठी तुम्हाला तुमच्याकडे देण्यासारखं काय आहे?
देतो देतो ना देतो ना. हे स्वेटर घ्या, दुसरं आईसाठी पण घेऊन जावा. थांबा, पैसे घे. तेच म्हटलं, सर्वच काय आम्ही फ्री देऊ शकत नाही. शेवटी आमची पोट कशाला कशाला. ठीक आहे, चला धन्यवाद आल्याबद्दल.
दादा,
आमचं ठीक आहे ठीक आहे.
दादा खरो खरोखर तुमचे आभार आहे.
तुम्ही आई आई बाबांना सांभाळा, काळजी घ्या काळजी घ्या. आम्ही पण आमच्या आई बाबांची काळजी घेतो, धंद्याची पण काळजी घेतो.
मंडळी, आज या दादांमुळे आणि या वहिनींमुळे
या या बाबा या.
या दादांमुळे आज माझ्या वहिनींमुळे माझे खरोखरच डोळे उघडले. आपल्या आई वडिलांची, आपल्या महान म्हाताऱ्यांची काळजी आपणच घेतली पाहिजे, कारण भविष्यात आपणही म्हातारे होणार आहोत. आज माझ्या मी आवडीने तिला सोना म्हणतो, पण तिचं नाव सोनाली आहे. मी खरोखरच मी भावनेच्या आहारी तिला वाटेल ते बोललो, या दादांनाही वाटेल ते बोललो, पण भविष्यात आपल्या सर्वांना म्हातारा व्हायचं आहे. म्हाताऱ्यांची काळजी घेणं काळाची गरज आहे. आज ते आहेत म्हणून आज आपण आहोत. आपण सर्वांनी एक निश्चय करूया, आपल्या आई वडिलांना, महाल म्हाताऱ्या लोकांना किंवा वयस्कर लोकांना कधीच न दुखवताना त्यांचे चांगले विचार घेऊन आपला पुढचं आयुष्य जगण्याचा आपण त्यांच्यासोबत जगण्याचा प्रयत्न करूया आणि त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या आशीर्वादाने आपण घेऊन त्यांच्या आयुष्यावर आपण सेवा केली पाहिजे.
आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा.
ही
आणि आमचाही धंदा होतो, होऊ दे चांगला. व्याघ्रमयी माते की जय.
जय.